समाज एक समाज कार्यकर्ता, माझे वडील स्वतंत्र सैनिक, ते एक नाट्यकर्मी होते आणि गोव्यात आज सोशल मीडियावर किंवा वृत्तपत्राच्या माध्यमातून जे पसरत आहे की कला व सांस्कृतिक खात्याचे मंत्री गोविंद गावडे साहेब यांच्याबद्दल जे पसरत आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. एक बहुजन समाजाचा हा का सामान्य तळागाळातून आलेला कार्यकर्ता आणि एवढ्या उच्च पदावर पोहोचल्यावर त्यांनी बहुजन समाजातल्याच नव्हे तर सगळ्या कलाकार शोधून त्यांनी त्या कलाकारांना न्याय दिला, व्यासपीठ दिली आणि पेडण्यात तर त्यांनी भरपूर अशा संस्थांना संजीवनी दिलेली आहे आणि अनेक संस्था त्या कार्यक्रम करण्यास पा या ठिकाणी पात्र झालेले आहेत, नावारूपास आलेले आहेत. त्यांच्यामुळे संस्था कलाकारांसाठी वेगवेगळ्या योजना त्यांनी केलेल्या आहेत. या योजनेचा लाभ सगळ्यांना मिळालेला आहे. माझ्या माहितीत आम्ही असे कुठेतरी कार्यक्रम असले की नाही लहानपणी किंवा आमच्या त्यांच्याकडे मंत्रिपद येण्याच्या पूर्वी जे कार्यक्रम होत होते, मोठमोठे कार्य कलाकार बघण्यासाठी आम्ही इथून वास्को सप्ताहाला जायचो, नाही आणि कुठे मांजरेच्या सप्ताहाला धावायचो आणि मोजकेच कार्यक्रम होते. आज गावागावात मोठमोठे कलाकार आपल्याला पाहायला मिळतात, ते केवळ गोविंद गावडे यांच्या संकल्पनेतून उतरलेल्या योजनांमुळे. हा चांगला एक हाडाचा कलावंत आहे आणि कैक वर्षांनी विष्णू वाघानंतर चांगल्या माणसाकडे हे एक पद, चांगलं पद मिळालेलं होतं. कलाकाराकडे जसं पद मिळालं होतं ते म्हणजे ते अत्यंत हाडाचा एक नाट्यकर्मी, नाट्य स्वतः नाटकामध्ये काम करणारा आहे, खडखडीत आवाज असलेला आणि अत्यंत अभ्यासू असा एक माणूस आम्हाला मंत्री म्हणून मिळाल्याचा आम्हाला अभिमान आहे. बहुजन समाजामध्ये असे अनेक रत्न आहेत, परंतु ती समोर आणणं आणण्यासाठी त्याच समाजातील माणूस हवा होता आणि तो आज माननीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी चाणाक्ष बुद्धीने त्यांनी त्या एक चांगल्या व्यक्तीला एक मंत्रिपद दिलं. परंतु समाजात आज वेगवेगळ्या थरातून एक कुठलं कला अकादमीचं बांधकाम आणि त्या बांधकामाचा टार्गेट करून मंत्र्यांना टार्गेट करणं हे बरोबर वाटत नाही, कारण असे अनेक कामं वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये असतात, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये अनेक गैरव्यवहार झालेले असतात. म्हणून काही त्या मंत्र्यानं राजीनामा द्यावाचा द्यायचा किंवा त्याचे त्यांनी काही मंत्रिपद काढून टाकायचं असं नसतं, कारण त्याच्याशी सर्वस्वी जबाबदार तो मंत्री असत असत नाही. तो काही कॉन्ट्रॅक्टर नाही स्वतः की त्यांनी काम घेतलेलं होतं किंवा त्यांनी तो काय तो तोच काय काम करत होता असंही नाही आहे. परंतु या ठिकाणी अन्य कुठल्याच क्षेत्रात ते भ्रष्टाचारामध्ये कुठे भिळालेले नाहीत की त्यांच्यावर आरोप करण्यास काहीच मिळालं नाही. म्हणून एक विशिष्ट टार्गेट धरून जे लोक त्याच्यावर आरोप करीत आहेत आणि मला दुःख या गोष्टीचं वाटतं की आमचे कलावंत जे कलाकार आहेत, चांगल्या पद्धतीचे कलाकार आहेत, कोण मोठा छोटा मोठा असा कलाकार कधी असत नाही, आपापल्या कुवतीनुसार प्रत्येकजण आपापली कला पेश करीत असतो. परंतु या कलाकारामध्ये काही कलाकार जे त्यांचे मित्र होते, त्यांच्याबरोबर फिरणारे, त्यांच्याबरोबर समाजात दिसणारे, वावरणारे असे काही माणसं आज त्यांच्या विरोधात कॉमेंट्स करताना बघतो, त्यावेळी आम्हाला मनापासून दुःख होतं. पेडण्यातील बहुतेक कलाकार हे त्यांना आदरणीय मानणारे आहेत. पेडण्यामध्ये त्यांच्याबद्दल, पेडण्यामध्येच नव्हे तर जिथे जिथे गोव्यामध्ये आम्ही जातो त्या त्या जे अस्सल कलाकार आहेत ते गोविंद गावडे या माणसाबद्दल फारच चांगलं बोलतात किंवा त्या आदर देतात. काही अशा अशा कलाकारांना त्यांनी भरपूर वाव दिलेला आहे. परंतु माझी विनंती आहे की जे कला कलावंत आहेत, ज्यांच्या काही समज गैरसमज आहेत, तर त्यांनी कला व सांस्कृतिक खाते टार्गेट ठेवून त्या खात्याचा मंत्री आहे या आणि त्यांनी दिलेलं प्रशासन हे विचारात घेऊन एक कलाकार आणि कला अन्य कला मंत्री आणि कलाकार याचा त्यांनी सांगड घालून एकत्र बसावं, सगळ्यांनी एकत्र त्यांच्याशी बैठक घ्यावी, त्यांना भेटावं आणि समज गैरसमज काय आहे ते त्या ठिकाणी त्यांनी मांडावे. कला अकादमीची बिल्डिंग इमारत कोसळली याचा अर्थ त्यामध्ये कला व सांस्कृतिक खात्याच्या मंत्र्याने आपल्या मंत्र्याचा काही मंत्र मंत्रिपदाचा गैरवापर केला आहे असं तिथं होत नाही. कलाकारांना दिलेला जो न्याय आहे, ज्या ज्या भागामध्ये चांगले चांगले कलाकार त्यांनी घडवलेले आहेत, नाट्यक्षेत्र म्हणा, संगीत क्षेत्र म्हणा, एवढंच नव्हे शाळा शाळामध्ये आज शिक्षक नेमलेले आहेत. प्रत्येक शाळेमध्ये आज शिक्षक संगीत शिक्षक शिकवतात आणि ही योजना या यांनी प्रमोद सावंत माननीय मुख्यमंत्री यांच्या मार्फत त्यांनी राबवलेले आहे. सगळ्या शाळांमध्ये संगीत शिकवलं जातं, नृत्यसुद्धा शिकवण्याची आता तयारी केलेली आहे सरकारने. एवढेच नव्हे तर आता शिक्षण खात्याला सुद्धा गरज वाटली की त्या ठिकाणी संगीत शिक्षक नेमावे म्हणून हल्ली शिक्षण खात्याने सुद्धा संगीत शिक्षक नेमण्याची तयारी दाखवलेली आहे. इंटरव्ह्यू मला वाटतं त्याच्या त्यांच्या झालेल्या आहेत. असे अशा पद्धतीची कलेची जोपासना करणारा मूळ विचारांचा अस्सल कलावंत ज्याच्याकडे हे मंत्रिपद आल्यानंतर सगळे कलावंत समाधानी झाले होते आणि खुश झाले होते, त्यांच्या आनंदावर आज विरजण पडल्यासारखं वाटतं वृत्तपत्रातील बातम्या वाचून. माझी माननीय प्रमोदजी सावंत हे हुशार आहेत, मला मला माहीत आहे की ते अशा कलावर कलाकारावर अन्याय करणार नाहीत किंवा त्यांच्या मंत्रिमंडळातील अन्य सहकारी सुद्धा त्यांच्यावर अन्याय करणार नाहीत. तो एक चांगला कलावंत म्हणून त्यांच्याचकडे ते मंत्रिपद आणखी काही वर्षी तरी द्यावे अशी माझी विनंती मी मंत्री माननीय सरकारला करतो. समाजातील अन्य घटकांनाही माझी विनंती आहे की त्यांनी वृत्तपत्रांनी सुद्धा याबाबत खरा आवाज जो काय आहे तो त्यांनी वृत्तपत्रामधून किंवा वेगवेगळ्या मीडियामधून समाजासमोर आणायला पाहिजे. अस्सल कलावंतांना काय वाटतं या प्रकरणाबाबत ते प्रत्यक्ष जाऊन त्यांनी माहिती घ्यावी. आणि मी एक सामान्य माणूस समाजामध्ये काम करतो आणि ज्यावेळी समाजामध्ये वेगवेगळ्या संस्था असो किंवा ज्या ज्या भागामध्ये आम्ही जातो, अनेक कार्यक्रमाला जातो, त्यावेळी जी चर्चा होते त्यामुळे माझं सुद्धा आज माझं असं वाटलं की हे याबाबत एक स्टेटमेंट द्यावी, कारण खरीच खरीच गरज आहे. लोकांच्या अनेक मनामध्ये खूप आहे, परंतु त्यांच्यापर्यंत कोणी पोहोचलेला नाही त्या भावना घेण्यासाठी. तर माझी वृत्तपत्रांना व सोशल मीडियावर किंवा अन्य मीडियांना माझी विनंती आहे की त्यांनी स्वतः अशा लोकांकडे जाऊन त्यांना काय वाटतं हे त्यांनी जाणून घ्यावं आणि याबाबत आपलं डिसिजन ठरावं. मला आशा आहे की गोविंद गावडे साहेब यांच्याकडे हे मंत्रिपद कायम राहील अशी मला आशा आहे.